कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. कोकणातील सर्व सरकारी विभाग ठप्प, जुनी पेन्शन योजना लागू करावी या प्रमुख मागणीसाठी राज्यातील सरकारी कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर. खेड भरणे ते दंत महाविद्यालय रस्ता लवकरच खड्डेमुक्त होणार. भरणे ते दापोली 30 किलोमीटर रस्त्याच्या नव्या कामासाठी 100 कोटीचा निधी मंजूर. केंद्रासह राज्यात काँग्रेसचे सरकार यावे याकरिता दृष्टीहीन वैभव म्हात्रे करणार पेण ते अक्कलकोट पदयात्रा. काँग्रेसचे सरकार यावे यासाठी घालणार साकडे. महाडमध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत. भटक्या कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यात एक 9 वर्षीय बालिका जखमी. आणि सहलीला गेलेल्या मुलांच्या बसला अपघात. काळ आला मात्र वेळ आली नव्हती. भीषण अपघातातून 40 शालेय विद्यार्थी बचावले. आता पाहूया सविस्तर वृत्त. जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या महत्त्वाच्या मागणीसह विविध मागण्यांसाठी आज 14 डिसेंबरपासून sindhudurg जिल्ह्यातील सरकारी, शासकीय आणि निमशासकीय कर्मचारी बेमुदत संपावर गेले आहेत. या संपात sindhudurg जिल्ह्यातील 17,000 कर्मचारी सहभागी झाले आहेत. तर अधिकारी महासंघाने सामुदायिक रजा आंदोलन करत संपाला पाठिंबा दिला आहे. या संपाच्या पार्श्वभूमीवर ओरोस येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजारो सरकारी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली आहे. या संपात आंदोलनात हजारो कर्मचारी सहभागी झाले आहेत. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयावर सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचारी वर्गाने जोरदार निदर्शने केली. घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या माध्यमातून दिनांक 21 ऑक्टोबरला मुंबई येथे सर्व प्रवर्ग न्याय संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक राज्याचे निमंत्रक माननीय विश्वास काटकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यावेळेस गेल्या मार्च महिन्यामध्ये शासनाने दिलेलं आश्वासनाचा शासनाने दिलेल्या आश्वासनाचा विसर शासनाला पडला. त्यामुळे आपण शासनाचं लक्ष वेधण्यासाठी 8 नोव्हेंबर 2023 रोजी सहकुटुंबासह रॅली आयोजित केली होती. सहकुटुंब मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आणला होता. तरी देखील शासनाने दखल न घेतल्यामुळे आज दिनांक 14 डिसेंबर 2023 पासून राज्यातील सर्व शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर, आरोग्य, जिल्हा परिषद, नगर परिषद सर्व कर्मचारी त्यांच्या जिव्हाळ्याची जुन्या पेन्शनची मागणी मान्य होईपर्यंत पूर्ण ताकदीनिशी 100% संपामध्ये सहभागी आहेत.
राज्यभरातील शासकीय अशासकीय कर्मचाऱ्यांच्या वतीने आज गुरुवारी 14 डिसेंबर रोजी लांजा तहसीलदार कार्यालयासमोर जुना पेन्शन योजनेच्या मागणीसाठी जोरदार निदर्शने करण्यात आली आहेत. जुनी पेन्शन योजना तात्काळ लागू करावी या प्रमुख मागणीसाठी महाराष्ट्रातील शासकीय कर्मचाऱ्यांकडून गेले 2 दिवसांपासून आंदोलन केले जात आहे. तरीही मागणी मान्य न झाल्याने आजपासून बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. आज तहसीलदार कार्यालयासमोर या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली. शासनाकडून सतत आश्वासने दिले जातात, पण कोणतीही मागणी मान्य होत नाहीये अशी नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी लांजा तहसीलदारांना निवेदन देखील सादर करण्यात आले. जुनी पेन्शन योजना लागू करावी या प्रमुख मागणीसाठी राज्यातील सरकारी कर्मचारी 14 डिसेंबर म्हणजेच आजपासून बेमुदत संपावर गेल्यामुळे सरकारी रुग्णालय, शाळा, कॉलेज, नगरपालिका, बहुतांशी सरकारी विभाग, संपूर्ण कर्मचारी काम ठप्प झाले आहे. याचा फटका 10वी आणि 12वीच्या निकालावर होण्याची शक्यता आहे. आंदोलन कर्मचारी आणि राज्य सरकार यांच्यात झालेल्या बैठका निष्फळ ठरल्यामुळे महाड तालुका कर्मचारी संघटना तालुक्यातील सरकारी आणि निमसरकारी यांनी आज बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून महाड शहरातून रॅली काढली. तर जुनी पेन्शन लागू करा, कोण म्हणतोय देणार नाही आणि घेतल्याशिवाय जाणार नाही अशी घोषणा देत बेमुदत संप पुकारला आहे. तसेच महाड शहर पोलीस ठाणे येथे निवेदन दिले आणि कार्यालयावर सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचारी वर्गाने जोरदार निदर्शने केली.
शासनाकडे नवीन पेन्शन योजना जी लागू केलेली आहे 2005 नंतरच्या कर्मचाऱ्यांसाठी, ती संपूर्ण NPS जी आहे ती सर्व सर्व कर्मचाऱ्यांना 2005 नंतर OPS जी पेन्शन योजना आहे ती लागू करावी. त्यानंतर राज्य शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या विभागामध्ये जे कंत्राटी धोरण राबवलं जात आहे ते कंत्राटी धोरण रद्द करून जे कंत्राटी पद्धतीने जे कर्मचारी घेतलेले आहेत, जवळजवळ 20-20 वर्ष कर्मचारी काम करतायत, त्यांचं 100% समायोजन करावं. त्यानंतर सर्व शासकीय विभागातील जे जे रिक्त पदं आहेत ती पूर्णपणे भरली, 100% भरली जावीत. अतिरिक्त जो कर्मचारी वेगळ्या आस्थापनाने जो ताण येतोय तो ताण कसल्याही परिस्थितीमध्ये एका कामाला जो न्याय देऊ शकतो तो एक कर्मचारी 3-3 4-4 कामांना न्याय देऊ शकत नाही. त्या कारणानं शासनाला अशी कळकळीची विनंती करतो, ज्या रिक्त जागा आहेत त्या कसल्याही परिस्थितीत 100% भरल्या जाव्यात. त्यानंतर ज्या वेगवेगळ्या विभागामध्ये जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांचं समायोजन हे 100% व्हावं. कारण की जर समजा 18 वर्ष 20 वर्ष त्यांना कमी पगारामध्ये तेच काम करण्यासाठी जर तुम्ही राबवताय आणि आतापर्यंत तुम्हाला चालतंय, तर ह्या नंतर राहिलेल्या जवळजवळ उतर वयामध्ये त्यांच्या 35-40 वयाचे आता त्या झालेल्या आहेत त्या व्यक्ती, आणि त्यानंतर जर समजा त्यांना तुम्ही कामावरून काढून टाकत असाल आणि किंवा त्यांच्या जागी नवीन तरुण भरत असाल, हेही कसल्या भयंकर चुकीचं आहे असं मला वाटतं. त्यानंतर शिक्षण विभागामध्ये देखील ज्या सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांना नवीन परत ऑर्डर देऊन त्यांना शिक्षण सेवेमध्ये सामावून घेतलं जात आहे त्यांच्या कामाचा अनुभव म्हणून, तर डीएड बीएड झालेले असे आपले बराचसा तरुण वर्ग आहे, त्यांना देखील इतर नवीन सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना परत सेवेत सामावून घेण्यापेक्षा नवीन तरुणांना संधी द्या, त्यामुळे बेरोजगारी जी आहे ती थांबेल.
रायगडमधील रोहा तालुक्यातील कुणबी समाज बांधवांनी विविध मागण्यांसाठी भव्य मोर्चा काढून शासनाचे लक्ष वेधले आहे. या मोर्चात हजारोंच्या संख्येने कुणबी समाज बांधव उपस्थित होता. कुणबी समाज बांधवांना कुणबी जातीचे दाखले मिळत नाहीत, तसेच यापूर्वी ज्यांना कुणबी दाखले मिळाले नाहीत त्यांची जात पडताळणी होत नाही. सर्व समाज बांधव जन्माने कर्माने कुणबी आहे. त्यांच्या समाजातील आणि आर्थिक स्तर मागासलेला असताना देखील समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी व नोकरीसाठी जातीचा लाभ होऊ न शकल्यामुळे समाजावरती अन्याय होतोय. 1967ची जाचक अट रद्द करण्यात यावी व 1990ची तरतूद करण्यात यावी व ओबीसी दाखले मिळावे, 100% कुणबी समाज बांधवांना जातीचे दाखले मिळावे अशी प्रमुख मागणी निवेदनाद्वारे मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे.
रडणार नसून आता लढणार आहेत. आता आम्ही शांत आहोत, परंतु नंतर आम्ही शांत बसणार नाही. कारण माझ्यासारख्या विद्यार्थिनीला MBBS, UPSC, NCSC हे आम्ही कधी होणार? आम्हाला दाखले देण्याची जबाबदारी ही आता शासन आणि राज्यकर्त्यांची राहील.
का मागण्या आमच्या मान्य केल्या नाहीत तर ह्या संपूर्ण रायगडमध्ये आणि नव्हे तर ह्या 7 तालुक्यामध्ये हा कुणबी हा मोठ्या प्रमाणात आहे आणि तो जर जागा झाला तर इथलं शासन आणि इथले राज्यकर्ते यांना दखल घ्यावी लागेल. नसेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याची प्रचिती निश्चित कुणबी दाखवतील, याची नोंद सगळ्यांनी घ्यावी, एवढंच मी या निमित्ताने सांगेन.
गुहागरमध्ये भास्कर जाधव विरुद्ध भाजप शिंदे गट असा संघर्ष निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत आहे. ग्रामीण भागातील विकास कामांच्या भूमिपूजनावरून दोन्ही गटात श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. मागील आठवड्यात मुंढर आणि आंबलोली भागात आमदार भास्कर जाधव यांनी रस्त्याचे भूमिपूजन करण्याआधीच शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी नारळ फोडून आधीच भूमिपूजन करत ही कामे पालकमंत्री उदय सामंत यांनीच केल्याचा दावा केल्याचा प्रकार घडला होता. यानंतर हा वाद आता चव्हाट्यावरती आलाय. त्यावर दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप झाल्यानंतर आज उबाठा गटाचे पत्रकार परिषद घेत कागदपत्र दाखवत शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना थेट आव्हान दिलंय. ज्या कामांवरती उदय सामंत यांचा दावा आहे त्यांनी त्यासंबंधित कागदपत्र समोर आणावीत असंही ठाकरे गटाकडून सांगण्यात आले. त्यामुळे गुहागरमध्ये भविष्यात हा संघर्ष आणखी चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. उबाठा गटाचे गुहागरचे तालुका प्रमुख सचिन बाईत यांनी आज गुहागरमध्ये पत्रकार परिषद घेतली. त्यांनी यावेळी सांगितलं आहे.
त्या त्या भागात गेल्यावर पक्षाचा सरपंच असेल नसेल, सामान्य कार्यकर्ता असेल, त्या वाडीचा अध्यक्ष असेल, मुंबईकर अध्यक्ष, या सर्वांना घेऊन साहेब नारळ फोडत होते. हे साहेबांनी एक प्रथा जी दिलेली आहे की माझा खालचा तळाचा तो कुठल्या पक्षाचा नाही, तो सरपंच आहे, तो नगराध्यक्ष आहे, तो त्या ठिकाणी आला तर त्याला मान दिलेला आहे. त्यामुळे असं कधी पिता पुत्रांनी नारळ फोडले असा विषय नाहीये. हा आरोप आमच्या दृष्टीने साधारण खोटा आहे. आता राहता राहिला विषय रस्त्यांच्या बाबतीतला, की जसं मगाशी म्हटलं की साहेबांनी ह्या आता तालुकाध्यक्षांनी सांगितलं की बजेटमधली कामं होती, तो स्टे उठला, तो विषय झाला. आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री सडकमधून जो तालुक्याच्या आमदारांना, प्रत्येक आमदाराला एक ठरलेलं असतं की मंडणगडच्या आमदारांना किती किलोमीटर, गुहागरच्या आमदारांना किती किलोमीटर, त्या प्रत्येक तालुक्याच्या आमदारांना कामं सुचवायचा अधिकार असतो. आणि त्याच्याप्रमाणे हे मुंडर असेल आणि आमचं आरं असेल, हे दोन रस्ते या 22 किलोमीटर साहेबांना यावर्षी जे टार्गेट मिळालं त्या टार्गेट मधले रस्ते साहेबांनी आम्ही आता ही भूमिपूजन केलेली आहे.
की ज्या uddhav thackeray मुख्यमंत्री असताना आणि अजितदादा पवार अर्थमंत्री असताना माननीय आमदार साहेबांना जवळजवळ 60-66 कोटीचा काहीतरी निधी मंजूर झाला होता आणि त्याला स्टे देण्यात आला होता. मग कोर्ट कचेऱ्या करून तो स्टे नुसता आपल्या गुहागर विधानसभेचा न उठवता संपूर्ण महाराष्ट्रातला आपल्या आमदार साहेबांच्या मुळा स्टे उठलेला आहे आणि त्याची भूमिपूजन इतक्या जोरात होत आहेत याचं देखील दुःख आहे. खरं तर पत्रकार परिषदेमध्ये आजचा प्रामुख्यानं आपल्यासाठीचा विषय असा मांडणं आवश्यक आहे की जर ह्या कामाला स्टेच आला नसता तर आज ही कामं जवळपास पूर्णत्वास गेली असती. किंबहुना त्या रोडचा, त्या नळपाणी योजनेचा 25-15 कामांचं आज काम पूर्ण झालं असतं आणि त्याचा आपल्या जनतेला फायदा झाला असता. पण हे सांगायला कोणी तयार नाहीये, ही कामं अडवलेलं सांगायला कोणी तयार नाहीये आणि फक्त आपला तो चांगला आणि दुसऱ्याचा तो वाईट हा जो दृष्टिकोन या दोन पक्षाच्या वतीनं चालवला गेलेला आहे हा पूर्णपणे चुकीचा आहे.
वैकुंठवासी हबप सोनूबाबा कुर्णेकर पायी दिंडी सेवा संस्था भांबेड यांच्या माध्यमातून सोनूबाबा कुर्णेकर यांचा 57वा पुण्यतिथी सोहळा संपन्न झाला. राष्ट्र व धर्माच्या जागृतीसाठी वारकरी संप्रदायाच्या प्रथेप्रमाणे हरिकीर्तन सेवा आयोजित करण्यात आली. हबप बाबू महाराज केसरकर यांच्या अमोघ आणि प्रभावी वाणीने श्रोतेवृंद प्रभावित झाला. यावेळी रत्नागिरी सिंधुदुर्गचे माजी खासदार nitesh rane, राजापूर लांजा साखरपा विधानसभेच्या निवडणूक प्रमुख उल्का विश्वासराव, रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध व्यावसायिक किरण सामंत यांच्या कन्या अपूर्वा सामंत तसेच भाजप शिवसेना युतीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
दरवर्षी आमचा येण्याचा प्रयत्न असतो. जास्तीत जास्त वारकरी संप्रदायाच्या सानिध्यात राहणं, त्यांचे विचार कानावर पडत राहणं, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये राजकारणामध्ये वेगवेगळ्या मार्गाने रोज चित्र बदलत असतो. पण मी नेहमी म्हणतो आणि मी नेहमी ऐकलंय, जी व्यक्ती वारकरी संप्रदायाच्या सानिध्यात आली ती आयुष्यात कधीच फुकट जात नाही.
सार्वजनिक बांधकाम विभाग चिपळूण आणि खेड पालिकेची मालकी असलेल्या राज्य महामार्गावरील भरणे ते दंत महाविद्यालय महामार्गावरती महाभयंकर खड्डेच खड्डे पडल्याने वाहन चालकांसह पादचाऱ्यांना, विद्यार्थ्यांना याचा मोठा मनस्ताप सोसावा लागत आहे. मात्र हा मनस्ताप येत्या 2 दिवसात संपेल असे चित्र दिसत आहे. या महामार्गावरील खड्डे त्वरित भरण्याच्या सूचना राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांनी दिल्याची माहिती भाजप माजी जिल्हा उपाध्यक्ष पांडुरंग पाष्टे यांनी दिले. पाष्टे यांनी राष्ट्रीय महामार्गावरील भरणे नाका येथील एकूणच गंभीर परिस्थितीवर प्रशासनाकडे आवाज उठवून प्रशासनाचे लक्ष वेधून घेतल्यामुळे भरणे नाका येथील महामार्गाची दुरुस्ती तात्काळ करण्यास सुरुवात झाली. याचप्रमाणे खेड शहराचा मुख्य रस्ता भरणे खेड ते दंत महाविद्यालय रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले होते. याबाबत सातत्याने पाठपुरावा करून हे खड्डे भरण्यासाठी विशेष प्रयत्न केल्याचे दिसून येते. भरणे ते दापोली जवळपास 30 किलोमीटर अंतरावरील मार्गाचे नव्याने काम शासनाने मंजूर करून यासाठी 100 कोटीचा निधी मंजूर केला आहे. या रस्ता कामाची निविदा प्रक्रिया सुरू असून लवकरच हे काम प्रत्यक्षात सुरू होणार असल्याचे श्री पाष्टे यांनी सांगितले. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे संपर्क मंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांनी खेड मंडणगड दापोली तालुक्याला जोडणाऱ्या भरणे ते दापोली रस्ता कामासाठी तात्काळ मंजुरी देताना निधीची उपलब्धता करून दिल्याबद्दल श्री पाष्टे यांनी नामदार चव्हाण यांचे जाहीररित्या आभार व्यक्त केले. पांडुरंग पाष्टे हे कायम सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करीत असल्यामुळेच त्यांची जनसामान्यांमध्ये लौकिकता वाढत असल्याचे दिसून येते. कोकणात विहिरी खोदण्याच्या निधी वाढवण्याबाबत लवकरच धोरणात्मक निर्णय घेतले जाणार आहेत. शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव यांनी विधानसभेत उपस्थित केलेल्या प्रश्नावर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आश्वासन दिले आहे. डोंगर माथ्यावर पाणी अडवण्याबाबतही शासन सकारात्मक असल्याचे त्यावेळी त्यांनी सांगितले आहे.
आता आपण सांगितलं की शेततळ्याची जी काही एकंदरीत इस्टिमेट कॉस्ट असते ती जास्तीत जास्त 75,000 रुपये आणि रोजगार हमी योजनेअंतर्गत ती 6 लाखापर्यंत आहे.
आज कोकणामध्ये अध्यक्ष महोदय साधी विहीर जरी खोदायची झाली तरी कमीत कमी 15 ते 16 लाख रुपये एका विहिरीला येतात खर्च करतो, कारण ब्लास्टिंग करावं लागतं. कोकणामध्ये प्रत्येक ठिकाणी खाली काळा दगड किंवा जांभा दगड हा ठरलेलाच आहे. आणि मग अशा वेळेला 75,000 रुपयामध्ये कोकणामध्ये तळी कधीच होणार नाही. जेव्हा ही शेततळी मागणी, त्याला शेततळी ही योजना सुरू झाली त्यावेळेला त्याची इस्टिमेट कॉस्ट ज्या मॅक्झिमम 50,000 रुपये होती, त्यावेळेपासून मी सातत्यानं मागतोय की कोकणाकरता आपण कोकणाची भौगोलिक रचना विचारात घेता अधिकचं इस्टिमेट कॉस्ट वाढवून आपण द्याल का, हा धोरणात्मक माझा एक प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट एक आपण लक्षात घेतलं पाहिजे मंत्री महोदय की कोकणामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस पडतो आणि ते सगळं पाणी समुद्रामध्ये वाहून जातं आणि आता पाणी पिण्याची अडचण कोकणामध्ये होते. पाऊस पडत नाही असं नाही, परंतु माझी सातत्यानं एक कृषी मंत्री म्हणून आपल्याकडे विनंती पुन्हा एकदा राहील, आपण विचार करा की कोकणावर डोंगर माथ्यावर पाणी साचलं तर ते पाणी पर्क्युलेट होऊन खालच्या भागामध्ये विहिरीपासून सगळ्या भागामध्ये पाण्याचा प्रवाह वाढेल, पाण्याचा उद्भव वाढेल. आणि म्हणून आपण जे छोटे छोटे बांधारे मोठे बांधतो वगैरे ते दोन व्हॅलीमध्ये बांधतो, त्याच्यामध्ये कधीच पाणी साचत नाही. त्याच्याऐवजी हे पाणी डोंगराच्या माथ्यावर साचवण्याकरता म्हणून आपण त्याच्यामध्ये शास्त्रशुद्ध पद्धतीने एखादा अभ्यासगट नेमून त्या संदर्भामध्ये निर्णय कराल का, हे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
अध्यक्ष महाराज, यामध्ये एक मुद्दा नक्कीच विचार करण्यासारखा आहे, फक्त kokan म्हणून नाही. शेततळे म्हणले की मागल त्याला शेततळे म्हणले की हा कृषी विभागाकडे विषय येतो आणि रोजगार हमी मधल्या विहिरीचा व्यक्तिगत लाभाच्या ज्या योजना आहेत त्या ग्रामपंचायत आणि पंचायत समितीमधून येतात. म्हणून मी सुरुवातीलाच सांगितलं की मूळ तफावत योजनेमध्येच रोजगार हमीच्या आणि कृषी विभागाच्या आहे. रोजगार हमीच्या योजनेमध्ये शेततळ देताना त्याला 6 लाखापर्यंतची मर्यादा आहे, पण तरी सुद्धा रोजगार हमीमधून शेततळे जास्त होताना दिसत नाहीत. याचं कारण की सर्व शेततळी ही मजुरांनी करायची आहे. शेल्फवर मागणी जशी येईल ती मजुरांनी करायची आहे. कुठेही गेलं, कोकणाचाच विषय नाही तर मराठवाड्यात सुद्धा 1 मीटर 1.5 मीटरच्या वर मजुरांकडून काम होतं. त्याच्या खाली हे आपण जसं ब्लास्टिंग म्हणताय किंवा मशीन वापरूनच या ठिकाणी काम करावं लागतं. आणि नेमकं तिथंच गल्लत होते की रोजगार हमीच्या विहिरीचं काम किंवा शेततळ्याचं काम हे फार मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेलं दिसतं. आणि आता जे शेततळ्याला आपण मागेल त्याला शेततळ्या कृषी विभागाचं आहे, त्याला 75,000 जास्तीत जास्त आपल्याला रक्कम देता येते. आता ह्या दोन भागामध्ये आपण जी सूचना केलेली आहे ती धोरणात्मक आहे आणि त्यामुळे धोरणात्मक ही सूचना ह्या बाबतीमध्ये कोकणाचा विचार करता नक्कीच सकारात्मक विचार सरकार करते.
बस.
केंद्रासह राज्यामध्ये भाजपची सत्ता जाऊन काँग्रेसची सत्ता यावी याकरिता एक तरुण चक्क अक्कलकोटपर्यंतच म्हणजेच 500 किलोमीटरपर्यंत पदयात्रा करीत आहे. काँग्रेसचे सरकार यावे याकरिता स्वामींच्या चरणी तो साकडे घालणार आहे. पेण तालुक्यातील बोर्जे येथील युवक व काँग्रेस VJNT जिल्हा संघटक वैभव म्हात्रे याची आपल्या पेण येथील गावापासून अक्कलकोटपर्यंत जवळपास 500 किलोमीटरच्या पदयात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. येत्या 2024 मध्ये केंद्रासह राज्यात भाजपची सत्ता जाऊन काँग्रेसची सत्ता येणे गरजेचे असल्याने यामध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी निवड व्हावी ही मागणी घेऊन अक्कलकोट येथे स्वामींच्या दर्शनासाठी पदयात्रा सुरू केली आहे. वैभवला लहानपासूनच दृष्टी नाहीये, मात्र तो सर्व कामे आपल्या अंदाजानुसार एकटा करत असून जवळपास 500 किलोमीटरचा प्रवास 8 टप्प्यामध्ये आणि 16 दिवसात पूर्ण करणार असल्याचा निश्चय त्याने केला आहे. यामध्ये त्याला प्रोत्साहन देण्यासाठी येथील 10 ते 12 युवक सहभागी होणार असून त्यांनी हा उपक्रम हाती घेतला आहे.
म्हणजे तो अक्कलकोट 500 किलोमीटरचा जो हा प्रवास आहे, माझी संकल्पना अशी आहे की आत्ता ह्या देशामध्ये जी बेरोजगारी चाललेली आहे, परत ही महागाई वाढले आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे धंदेवाले किंवा लोकांचं आज शिक्षण घेऊन पण पोरांना जॉब नाही, एवढी बेरोजगारी चाललेली आहे. हे जे BJPने चालवलेले आहे ते आपलं एकच की BJPची सत्ता देशातनं आणि राज्यातनं जावं आणि बहुसंख्याने बहुजनांचा, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा सरकार यावं, हीच माझी इच्छा आहे. म्हणून ते माझा मी संकल्प ठेवलेला आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, वैभव हा प्रत्येक कार्यामध्ये पुढाकार घेतो आणि त्याच्या पाठीशी आम्ही 100% सगळे कार्यकर्ते उभे राहतो. कारण त्याचा दूरदृष्टी म्हणजे दृष्टीहीन असताना सुद्धा त्याच्या मनातल्या ज्या संकल्पना आहेत ते आम्ही राबवण्याचा का प्रयत्न करतोय की त्याचा आदर्श कोणीतरी घेतला पाहिजे की अंध असून सुद्धा तो 500 किलोमीटर प्रवास अक्कलकोट, बोरजे ते अक्कलकोटचा हा जो प्रवास करतोय याचा अर्थ त्याच्याकडे दूरदृष्टी आहे आणि त्या अनुषंगाने त्याच्या ज्या काही संकल्पना असतील त्या आम्ही राबवण्याचा निश्चितच प्रयत्न करू आणि जे त्याच्यासाठी आम्हाला करावं लागेल ते आम्ही निश्चितच करू. जय हिंद.
खेड तालुक्यातील साक्रोली गावचे लोकप्रिय समाजसेवक kokan स्पोर्ट्स असोसिएशन खेडचे अध्यक्ष मुश्ताकभाई दळवी यांची भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र अल्पसंख्याक मोर्चा विभागाच्या महाराष्ट्र राज्याच्या महामंत्रीपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतीच त्यांची महामंत्री यापदी निवड केली आहे. त्यांच्या निवडीबद्दल भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा विभागाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष इद्रिस मुलतानी तसेच कोकणचे प्रभारी संजय केनेकर यांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले आहे. भारतीय जनता पार्टी पक्षाच्या अल्पसंख्याक मोर्चाच्या राज्याच्या 8 सदस्य कोर कमिटीमध्ये मुश्ताकभाई दळवी यांचे स्थान निश्चित झाले आहे. मुश्ताकभाई दळवी हे भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाचे रत्नागिरी जिल्हा कोकणी मुस्लिम समाजातील पहिले महामंत्री झाले आहेत.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील चिंबावे गावामध्ये भटक्या कुत्र्याने केलेल्या हल्ल्यात एक 9 वर्षीय बालिका जखमी झाली आहे. या जखमी बालिकेवर महाड ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चिंबावे गावामध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत वाढली असून गुरुवारी सकाळी एका भटक्या कुत्र्याने खेळत असणाऱ्या लहान बालिकेवरती हल्ला केला. या हल्ल्यामध्ये ही बालिका जखमी झाली आहे. तिला महाड ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. गेल्या महिनाभरामध्ये 7 जणांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतल्याच्या घटना घडल्या आहेत, अशी माहिती या जखमी बालिकेच्या नातेवाईकांनी दिली आहे. यामुळे चिंबावे ग्रामस्थ भटक्या कुत्र्यांच्या दहशतीखाली आहेत. महत्त्वाचे म्हणजे चिंबावे या ठिकाणी जिल्हा परिषदेचे प्राथमिक आरोग्य केंद्र असताना देखील या ठिकाणी या बालिकेवरती उपचार न करता तेथून महाड येथे पाठवण्यात आल्याचे चिंबावे प्राथमिक आरोग्य केंद्राबाबत आश्चर्य व्यक्त केले जात आहे. या ठिकाणी रेबीज प्रतिबंधात्मक लस आहे की नाही असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. अशा उपचाराकरता 24 किलोमीटर प्रवास करून महाडला यावे लागत असेल तर या प्राथमिक आरोग्य केंद्राचा उपयोग काय असा सवाल देखील उपस्थित केला जात आहे. पेण तालुक्यातील रावे गावातील सहलीला गेलेल्या मुलांच्या बसला आज पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास अपघात झाला. महाबळेश्वरला विद्यार्थ्यांना सहलीला घेऊन गेलेली बस परत येत असताना कासरभाट साई रावे गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस थेट पाण्याने भरलेल्या शेतात गेली. या बसमध्ये 40 विद्यार्थी असल्याची माहिती समोर आली असून हे सर्व विद्यार्थी सुखरूप असल्याचं सांगण्यात आले आहे. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याने मोठा अनर्थ टळला आहे. वेळ आला पण का आली नव्हती हे आता म्हटलं जात आहे.
आम्ही रात्री इकडनं येत होतो 4 वाजता.
किती वाजता?
तो खड्डा आहे ना, खड्डा, खड्ड्याहून असा तिकडं तो एक टायर खड्ड्यात उतरला.
हं, हं, हं,
खड्ड्यात उतरल्याच्यानं गाडीचं बॅलेन्सिंग बिघडलं.
हं,
मुलांनी तिकडून पुढं आलो.
हं,
पुढं आल्याच्यानंतर इथे ब्रेक मारला.
हं,
ब्रेक मारला तर गाडी थोडी खाली पुढे उतरली.
हं.
तिथं ब्रेक केला आणि मुलांना उतरवलं खाली.
किती मुलं होती?
मुलं होती 40-45.
कुठे गेले होते?
महाबळेश्वरला.
अच्छा, किती लोकांना लागले?
एका मुलीला नाकाला काहीतरी लागलं थोडं.
अच्छा, आणि बाकीची पोरं?
बाकीचे व्यवस्थित आहे.
नाव काय तुमचं?
कुडमेते, BS Kudmete.
कुठल्या डेपोची गाडी?
पेन डेपोची.
पेण डेपोची आहे का? काल गेली ती वस्तीला होती का एक वन डे होता?
वन डे होता.
वन डे होता का? एवढे सकाळी पहाटे 4 वाजता का तुम्ही गाडी आणली?
ते मुलांना जेवणा गिवणाला याला त्याला ते फिरायला थोडा वेळ लागला.
मग त्या जर 4 वाजले असेल तर तुम्ही कुठेतरी ते थांबू शकता, विश्रांती घेऊ शकत होता.
हो
रात्रीची वेळ म्हणजे झोपण्याची वेळ असते ना, मग अशा वेळेला माणसाला झोपही लागते म्हणजे तुम्हाला.
हो. नाही, आम्ही झोपलो तिथंच. हा, अर्धा एक 2-3 तास आराम केला, त्याच्यानंतर आम्ही निघलो.
हं, हं. अच्छा, आता मुलांसंदर्भात वरती कळवलं का डेपो रामवाडीला?
हो, सांगितलं सांगितलं.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे आणि सूर्योदय फाउंडेशन मुंबई व ONGC company यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार पेठेतील नवीन मराठी शाळेत झालेल्या कार्यक्रमात तब्बल 122 मुकबधीर मुले व ज्येष्ठांना श्रवणयंत्र मोल्डचे वाटप करण्यात आले. सूर्योदय फाउंडेशनच्या माध्यमातून प्रख्यात गायिका अनुराधा पौडवाल याविषयी जनजागृती करीत आहेत. यावेळी श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, ज्ञानेश्वर रासने, मंगेश सूर्यवंशी, राजाभाऊ पायमोडे, तुषार रायकर आदी उपस्थित होते. देवदिवाळीला विडे भरण्याची परंपरा कोकणात आजही मोठ्या श्रद्धेने जपली जात आहे. आज कोकणात अनेक ठिकाणी गावागावात हे विडे भरण्यात आले. देवदिवाळीचा महत्त्वाचा विधी आहे तो विडे ठेवण्याचा. देवदिवाळीला कोकणात सम्राट बळीराजाचे स्मरण केले जाते. सम्राट बळी हा कृषीप्रधान राजा होता. गोरीगरिबांचे कल्याण करणारा राजा होता. हा राजा शेतकऱ्यांचा आहे आणि म्हणूनच रामकृष्णाच्या खूप आधीच्या काळात होऊन गेलेल्या बळीराजाची आजही आवर्जून आठवण केली जाते. त्यामुळेच इडा टळो पिडा टळो माझ्या बळीराजाचं राज्य येवो या उक्तीचा जागर कोकणात घरोघरी देवदिवाळीला केला जातो.
हा आपल्या एक लोकांचा म्हणजे दिवाळी सण हा जनतेचाच म्हणायला काही हरकत नाही. तो नरक चतुर्थीपासून दिवाळी सण सुरू होतो आणि त्याच्यानंतर बरोबर 21 दिवसानं हे देवदिवाळी म्हणून साजरी केली जाते. हे देवदिवाळी म्हणजे असं आहे की त्यावेळेला जे आपला जो राजा होऊन गेला, आपला बळीराजा, त्या बळीराजाच्या राज्यात त्यावेळेला खूप सुख समृद्धी आणि माणसं आनंदाने नांदत होती. तसं हल्लीच्या जगात चालत नाही आहे आणि म्हणून शेतकरी वर्ग खूप नाराज आहे. आणि हा शेतकरी वर्ग हा त्याचं स्मरण म्हणून त्या राजाचं म्हणजे बळीराजाचं आणि बळीराजाचं पुन्हा राज्य यावं म्हणून हा प्रत्येक देवदिवाळीला 5 पानांचा विडा भरून तो एक त्याचं स्मरण म्हणून केलं जातं.
भाजप नेते केंद्रीय मंत्री narayan rane यांच्या माध्यमातून आरगाव येथे मंजूर झालेल्या रस्त्याचे भूमिपूजन माजी खासदार तथा भाजप महाराष्ट्र प्रदेश सचिव nitesh rane यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी nitesh rane यांचे जय्यत स्वागत करण्यात आले. भूमिपूजन सोहळ्याला राजापूर विधानसभा निवडणूक प्रमुख उल्का विश्वासराव, जिल्हा सरचिटणीस रवी नागरेकर यांच्यासह स्थानिक प्रतिनिधी, सर्वपक्षीय कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींचे update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.